शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे उमेदवार भाऊसाहेब राजाराम वाकचौरे यांच्या प्रचारानिमित्त महाविकास आघाडीचे अधिकृत उमेदवार यांच्या प्रचाराच्या निमित्तानं आज आपल्या रुंभोडी गावामध्ये शिवसेना राष्ट्रवादी मित्र पक्षांचे सर्व नेते कार्यकर्ते, आपल्या akole तालुक्याचं लाडकं युवा नेतृत्व अमितजी भांगरे, शिवसेनेचे अध्यक्ष मच्छिंद्रशेठ धुमाळ, सुरेशजी गडाख, महेशजी नवले, नितीनजी नायकवडी, सतीशजी भांगरे, आमचे मामा पाटलोबा सावंत, अतुलजी लोटे, प्रदीपजी हसे, बाळासाहेब मालुंजकर, बाळासाहेब शेटे व इतर सर्व कार्यकर्ते आज या ठिकाणी उपस्थित झालात, त्याबद्दल मी सर्वांचं मनापासून आभार व्यक्त करतो. आणि आपल्या या शिर्डी लोकसभा मतदारसंघाचे उमेदवार भाऊसाहेब राजाराम वाकचौरे यांना मतदान करण्यासाठी आज हे सर्व कार्यकर्ते नेते आपल्या रुंभोडी गावामध्ये आलेले आहेत. बंधूंनो, येत्या 13 तारखेला आपली लोकसभेची निवडणूक होते आणि त्या निवडणुकीच्या दरम्यान आपल्याला मतदान करायचंय. अतुलजी, पक्ष, पार्ट्या, नेते या सर्व गोष्टी माझ्यासारख्या सर्वसामान्य कार्यकर्त्यांनी खरोखर पाहिल्या, परंतु मी या चौकातून एकच संदेश देईल की माझ्या शेतकऱ्यांसाठी, माझ्या युवकांसाठी, माझ्या मजुरांसाठी, माता भगिनींसाठी जो कोणी नेता, जो कोणी आमदार, जो कोणी खासदार खऱ्या अर्थानं या लोकांसाठी खरोखर काम करेल, माझ्या शेतकऱ्यांच्या कष्टाचा मोबदला खरोखर खऱ्या अर्थाने जो आमदार, जो खासदार खऱ्या अर्थानं देईल, त्या नेत्याच्या आणि त्या पुढाऱ्याच्या ज्या खासदार आमदाराच्या पाठीमागं खंबीर उभं राहण्याचं काम भविष्यामध्ये इथून पुढच्या काळामध्ये माझ्यासारखा कार्यकर्ता महेशजी कायम काम करत राहणार आहे. खूप गोष्टी आपण बघतोय. आमचे वडील शेती करत होते नितीनजी, त्यावेळेस खताच्या गुणीची किंमत जर पाहिली तर 400 रुपये होती. आज आम्ही शेती करतोय अतुलजी, त्या खताच्या गुणीची किंमत आम्ही त्याचा भांगरे 2000 रुपये झालेली आहे. पण शेतीमालाचे बाजारभाव वाढलेले खऱ्या अर्थानं आपल्याला दिसत नाहीये. आणि ही दरी जोपर्यंत कमी होत नाही तोपर्यंत माझा शेतकरी सुखी होत नाही, आणि जोपर्यंत शेतकरी सुखी होत नाही तोपर्यंत आपला देश सुद्धा कधी सुखी होणार नाही. ही खऱ्या अर्थानं आपली शोकांतिका आहे. कोणतंही सरकार येऊन द्या अमितजी, पंतप्रधान कुणीही होऊन द्या, देश कुणीही चालू द्या, परंतु माझं एक वैयक्तिक मत आहे अतुलजी की जोपर्यंत देशावर, देशाच्या सीमेवर रक्षण करणारा जवान आणि आपला शेतकरी जोपर्यंत सुखी होत नाही तोपर्यंत आपल्या देशाची प्रगती कधीच आणि कधीच होणार नाही, हे खऱ्या अर्थानं लक्षात घ्या. जवान सीमेवर जवान लढताना तो मरतोय आणि आपला देशाचा अन्नदाता आज आत्महत्या करून मरतोय. तुम्ही कितीही करा, कितीही कर्जमाफी करा, कितीही मोफत काय धान्य वाटा काही करा, तोपर्यंत शेतकऱ्याच्या मालाला बाजारभाव मिळत नाही तोपर्यंत आपल्या देशाची प्रगती कधीच होणार नाही, हे माझ्या सरकारचं मत आहे. म्हणून भविष्यामध्ये जो खासदार या सगळ्या गोष्टीची विचार करून खऱ्या अर्थानं महेशजी शेतकरी, युवक, माता भगिनी, मजूर या सगळ्या गोष्टींचा जो तोलमोल आहे तो तोलमोल सांभाळणारा खासदार आम्हाला पाहिजे. आणि तो खासदार खऱ्या अर्थानं कोण असेल काय असेल हे लोकांना सांगण्याची महेशजी आज गरज नाहीये. लोक बरोबर करणार आहे. 13 तारखेला लोक बरोबर बटन दाबणार आहे आणि बरोबर आम्हाला जो खासदार हवा आहे तोच खासदार खऱ्या अर्थानं निवडून देणार आहे. हीच खऱ्या अर्थानं मी या ठिकाणी सर्वांना विनंती करतो आणि तुम्ही सर्वजण या ठिकाणी आलात, मी सर्वांचं मनापासून आभार व्यक्त करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.